Friends, welcome back to my channel create with Kalpana. मी आज तुम्हाला माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करत आहे. मी गेले होते डीमार्ट शेजारी लातूर येथे असलेल्या, तुम्ही पाहू शकता इथं चार मशीन आहेत, शिलाई मशीन. आणि तिथं माझ्या छोट्या भावाने हे बांधलेलं आहे, फॅक्टरी उघडलेली आहे आणि त्याचीच ओपनिंग आज होती, त्यामुळे आम्ही तिथं पूजेसाठी गेलेलो होतो. चार शिलाई मशीन आहेत तिथे ठेवलेल्या. आणि त्यानंतर हे डीमार्टचं आम्ही डीमार्टच्या शेजारी विश्व पॅलेसच्या बाजूला नभाज पॉलिटेक म्हणून याची निर्मिती झालेली आहे आणि काल त्याचं उद्घाटन सोहळा व्यवस्थितरित्या पार पाडला गेला. ही मोठ ही एक मशीन इथे दिसत आहे. दोन तीन मशीन मोठ्या अशा होत्या आणि काही प्रिंट मशीन आहे, काही त्याच्यामध्ये तयार होणारे, कट करून येणारे बारदाण्याचे जे पोते असतात त्या पोत्यातून कटिंग वगैरे केली जाते आणि ते केले जातात त्यामध्ये. आणि त्यानंतर आम्ही सत्यनारायणची पूजा आणि कथा ऐकली. त्यानंतर आम्ही होम हवन केलं. होम हवन करताना इथं जोशीबुवा दिसत आहेत, त्यांनी जसं जसं इन्स्ट्रक्शन आम्हाला दिलेले आहेत त्याप्रमाणे आणि त्यांनी ज्यांनी मंत्र म्हणत गेले त्यावेळेस आम्ही संविधानची आहुती आम्ही तिथे देत गेलेलो आहोत.
गणपती हवामहे प्रियान अग्निनारायण सूर्यनारायण भगवान देवता
आणि ते मंत्र म्हणत आहेत तसं तसं आम्ही आहुती देत आहोत.
ओम गण स्वाहा मध्ये टाकायचं. ओम गणपते स्वाहा, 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 ओम कुलदेवताय स्वाहा, ओम कुलदेवताय स्वाहा, ओम कुलदेवताय स्वाहा, ओम वासुदेवताय स्वाहा, ओम वासुदेवताय स्वाहा, ओम वरुणाय स्वाहा स्वाहा, ओम सर्वमंगल मांगल्ये स्वाहा, ओम मंगल मांगल्ये स्वाहा, ओम सर्वमंगल मांगल्ये स्वाहा, साकांताय स्वाहा, ओम मल्हारी माळसाकांताय स्वाहा, साकांताय स्वाहा, ओम मल्हारी माळसाकांताय स्वाहा, ओम मल्हारी माळसाकांताय स्वाहा, स्वाहा, ओम अंबामालुके स्वाहा, स्वाहा, ओम पित्राय स्वाहा, ओम भगाय स्वाहा, ओम अर्माय स्वाहा, ओम सूर्याय स्वाहा, ओम इंद्राग्निये स्वाहा, ओम मित्राय स्वाहा, ओम इंद्रमहे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्.
मी, आत्या, माझ्या शेजारी आत्या आहे, पुन्हा श्रीवर्धन, नभा त्या छोट्या भावाची मुलगी, पुन्हा ते त्याची मिसेस प्रतिभा, पुन्हा जोशी बुवा, ते कृष्णा, पुन्हा स्नेहा माझ्या बहिणीची मुलगी, त्यानंतर इथं प्रियंका तिचा मुलगा छोटा, आई, सगळे माधव छोटा मुलगा, असे वहिनी वगैरे सगळेच आम्ही सगळेच घरातले इथे आहोत आणि सगळेच आम्ही इथं हवन होम हवन करत आहोत. वहिनी पण बसलेल्या आहेत तिथं. त्याच्यानंतर मागचा व्ह्यू दिसत आहे इलेक्ट्रिकचा बोर्ड वगैरे आहे तिथं. हे तिथून वेगळ्या साईडनं बघितलं तर माझे मिस्टर पण बसले बसले होते तिथं आणि उभारून आहुती देत आहे.
वर माळसाकांत भगवान देवता ओम ग्रामदेवताय स्वाहा.
समिधा तूप यांची आहुती दिली जाते. यज्ञ केलेलं केव्हाही चांगलं असतं, वास्तू शांत राहते आणि वास्तूमध्ये सगळे केलं जाते. आम्ही त्यानंतर आम्ही लास्टला आम्ही दोघांनी त्यांना कॉंग्रॅच्युलेशन केलं बुके देऊन. आणि तुम्हाला जर काही हवे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आणि त्यानंतर मा चुकून माझा व्हिडिओ हा परत टाकला गेलेला आहे. इथं जोशीबुवानी सत्यनारायणची कथा आम्हाला सांगितलेली आहे आणि त्यावेळेस पूजा करताना हे दोघं कुणाल आणि प्रतिभा, आई, मी अशी पूजा के मांडली होती त्यावेळेस सत्यनारायणची. आमच्याकडं पहिल्यांदा कोणतीही काम सुरू करताना सत्यनारायणची पूजा केली जाते. तुमच्याकडं केली जाते का? आणि त्यानंतरच सगळे कामं आप आम्ही केले जातात. पहिल्यांदा नारळ वगैरे सगळीकडं फोडून सगळे पूजा करून नारळ फोडलं जातं आणि सगळ्यांना प्रसाद दिला जातो आणि मग होमहवन केलं जातं. अशा प्रकारे इथे हा सोहळा संपन्न झाला. हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक.